नमस्कार मित्रांनो, संत तुकाराम बीज छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकोबांच्या भेटीत असं काही घडलं जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. संत तुकाराम महाराजांचे पंढरपूर येथे एकदा कीर्तन चालू होते. त्यांचे विठ्ठलांच्या भक्तिपर कीर्तनाला रंग चढला होता. त्या कीर्तनात शिवाजी महाराज स्वतः एक भाविक श्रोते म्हणून गेले होते असा काही चरित्रकारांनी उल्लेख केला आहे. त्या कीर्तनात शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी आदिलशाही सैन्य आले होते. तेव्हा तुकाराम महाराजांनी विठ्ठलाला भक्तिपर विनंती केली तर सगळीकडे शिवाजीच दिसू लागले. शिवराय व तुकोबा यांच्या भेटीबद्दलचा एक प्रसंग असा आहे की आर्यधर्मातील राजा हा सत्तेने उन्मत्त नसतो, तर तो संतश्रेष्ठांचे आशीर्वाद घेणारा व आपले शिर त्या चरणावर ठेवणारा असतो. म्हणून सारे राज्य आणि जीवनही त्यांना समर्पण करण्याची इच्छा झाल्याने बहुमोल रत्नांचा नजराणा शिवरायांनी तुकाराम महाराजांना पाठविला. तुकोबाही हे साधुश्रेष्ठ एवढे की असा बहुगुणी राजा आपणाला शिष्य म्हणून लाभतो म्हणून ते हुरळले नाहीत. इंद्रपदादिक भोग भोग नव्हती ते भवरोग अशा सत्य जीवनधारणेमुळे आलेला नजराणा त्यांनी परत करून राजा प्रभूला स्मरून जनकल्याण करणे हेच आम्हाला आवडते, तेच आम्हाला पुरवावे असा उलट निरोप पाठविला. तसेच संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील एक अभंग असा आहे की शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांकरिता सोने नाणे पाठविले होते. तो अभंग असा आहे. दिवटा छत्री घोडे हे तो बऱ्यात न पडे, आता येते पंढरी राया मज गोविसी कासया, मानदंभ चेष्टा हे तो शुकराची विष्ठा. पुढे ते म्हणतात, तुमचे एर वित्त धन ते मज मृत्तिके समान, कंठी मिरवा तुळसी व्रत करा एकादशी. त्यातून तुकोबांच्या वैराग्य वृत्तीचे दर्शन घडते. याचा अर्थ तुकाराम प्रपंचातून पूर्ण विरक्त झाले होते आणि बायको, पोरे, घर संसार यांनी त्यांनी अगदी वाऱ्यावर सोडला होता असा नाही. तुकाराम अखेरपर्यंत प्रपंचात होते हे विसरता येणार नाही. माणसाला जगण्यासाठी सतराव्या शतकातही पैसे लागतच असत, पण त्यासाठी भिक्षा मागणे त्यांना मंजूर नव्हते. भिक्षापात्र अवलंबने जळो जिने लाजिरवाणे हा त्यांचा बाणा होता. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे बेच करी ही भेट पाहता तुकारामांनी घालून दिलेला हा फार मोठा धडा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.